Yavatmal च्या उमरखेडमध्ये विकास कामांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपले. Dhanki-Bittergaon परिसर रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधेपासून वंचित आहेत. रुग्णालयाची वास्तू पूर्ण होऊन 2 वर्षे झाली, मात्र अद्यापही उद्घाटन नाही. ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर, कर्मचारी नाहीत. भाजप आमदार नामदेव ससाणे विरोधकांच्या निशाण्यावर आहेत. विद्यमान आमदारांनी केलेले एकतरी काम दाखवा, साहेबराव कांबळेंनी आवाहन केलंय. तर कामे करुनही विरोधक बदनाम करत असल्याचा नामदेव ससाणेंचा पलटवार.
महागाव आणि उमरखेड या दोन ठिकाणी RH झालेला आहे, ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे. त्या रुग्णालय अद्यापपर्यंत उद्घाटनाच्या छायेमध्ये ठेवलं आहे, तुम्ही प्रतीक्षेत ठेवलेलं आहे. दोन दोन वर्षे जर तुम्ही एखादी वास्तू जर ठेवली तर ते धुळकात पडते, तिचं जास्तीचं नुकसान होते. ती वापरात आली पाहिजे तर लोकांच्या सेवेसाठी आली पाहिजे. जर तुम्ही नांदेडला किंवा Yavatmal ला रेफर करता तर मग इथं क्वालिटीचे डॉक्टर किंवा क्वालिटीचे लोक आहेत का असं वाटते का? डॉक्टर लोक यायला तयार आहेत, पण तुम्ही भरती प्रक्रिया केली नाही. ANMचे पदं व्हॅकंट आहेत, डॉक्टरचे पदं व्हॅकंट आहेत, LHUचे पदं व्हॅकंट आहेत, MPWचे पदं व्हॅकंट आहेत. आरोग्य सेवा संपूर्ण कोलमडलेली आहे.
माझ्या मतदारसंघामध्ये जे काही मोठे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले होते त्यामध्ये मग विजेची समस्या असो, पाण्याची समस्या असो, ह्या सगळ्या समस्या मी या ठिकाणी दूर केल्या. त्यासोबतच माझ्या मतदारसंघातील ज्या रस्त्याच्या ज्या समस्या होत्या, मग त्या बंदी भागातल्या असो, मतखंडातल्या असो, ह्या सगळ्या समस्या मी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी दूर केल्या. त्यामुळं त्यांना जे बोलायचं आहे ते त्यांना बोलू द्या, आपण त्यांना जे उत्तर द्यायचं आहे हे सगळं उत्तर अतिशय प्रामाणिक आपण आपल्या विकासामधून देऊ.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.